कोजागिरी पौर्णिमेला फक्त एवढी सेवा करा आणि तुमच्या घरातील सगळं दुःख भोग नाहीसं करा. कवड्या म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे आणि पौर्णिमेला साक्षात लक्ष्मी घरी येते. प्रत्येक सेवेकऱ्याला नव्याने सांगायची गरज नाहीये. या दिवशी लक्ष्मी प्रचितीचा काळ असतो, लक्ष्मी घरी येण्याचा काळ असतो आणि लक्ष्मी जन्माचा उद्धार असल्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला आपण लक्ष्मी प्राप्तीची जी काही सेवा करतो ती माता लक्ष्मीपर्यंत पोचली जाते आणि तिची फलश्रुती मिळतेच. हे एक हजार नाही आहे तर एक लक्ष पटीने खात्री देऊन सांगते. फक्त अशी सेवा करा की या सेवेने लक्ष्मी देवीला भाग पडलेच पाहिजे आपल्या घरी यायला. बघा, ही सेवा प्रचंड लाभ देणारी आणि प्रचंड भोगातून बाहेर काढणारी सेवा आहे. तुम्ही जर ही सेवा केली तर तुमचे सगळे भोग संपलेच म्हणून समजा. तुम्हाला ह्या सेवा करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर कर्जबाजारी झाला असेल, तुमचे घर व्हायचे असेल, तुम्ही उद्योग व्यवसाय बरकत करायचे असेल किंवा नवीन टाकायचा विचार करत असाल, नोकरीच्या शोधात असाल तर ही सेवा करा. काय आहे ते पहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे. आता बघा, तुम्ही जरी आज बघत असाल म्हणजे हा व्हिडिओ आदल्या दिवशी बनवलेला आहे, पण तुम्ही कोजागिरी पौर्णिमे दिवशी बनवत आहात तर प्रचंड सेवा करायच्या आहेत. त्या बरेचसे दोन व्हिडिओ झाले, त्यामध्ये माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या दोन्ही व्हिडिओची link देते, तिथे जाऊन पहा. सगळ्यात महत्त्वाचं कवड्यांचीही सेवा करायची, कारण उद्या लक्ष्मी जन्म काळ असतो. लक्ष्मी माताचा जन्मकाळ असल्यामुळे माता लक्ष्मी अलक्ष्मी अक्काबाई जी असते ती सुद्धा आनंद आनंदी असते. त्यामुळे बघा, आपण जी काही सेवा करतो त्याची फलश्रुती दान दुपटीने मिळते. म्हणूनच आपण अकरा ते अकरा तीस मिनिटाचा रात्रीचा जो काळ काळ असतो तो काळ आपण खूप सेवेचा असतो. जसे की श्रीसूक्तचे पठण करणे, व्यंकटेश स्तोत्र, स्वामी समर्थ महाराजांचे जप हे पठण केले करत असतो. त्यावेळेस आपण चंद्राच्या प्रकाशात दूध दूध तापत म्हणजे दूध ठेवत असतो आणि मसाले दूध ती करून आपण प्रसादमयी प्राशन करत असतो. ह्या पाठीमागे सुद्धा खूप मोठा हेतू असतो किंवा खूप मोठे आध्यात्मिक दडलेले असते. तसेच कवडे म्हणजे लक्ष्मीप्रिय खेळ असतो किंवा लक्ष्मीप्रिय वस्तू आहे कवड्या. त्या दिवशी जर तुम्ही कवड्यांच्या अशा पद्धतीने जर सेवा केली तर तुमच्या घरावरील कर्जाचा प्रसंग असेल किंवा वाईट शक्तीने घेरले असेल, तुमच्या घरात पैशाची चणचण जाणवत आहे, नोकरी करत आहात, नोकरीत वाढ होत नाहीये किंवा तो पगार टिकून राहत नाहीये, उद्योग व्यवसाय आहे तो बसलेला आहे किंवा उद्योग व्यवसाय आहे परंतु तुमचा पैसा कुठं जातो हे कळत नाहीये, तुमची माणसं वाईट मार्गाला लागल्यामुळे तुमची लक्ष्मी नको त्या ठिकाणी जायला लागले, हे सगळे जर कारण असेल तर जर उद्याच्या लक्ष्मीने जर मी सांगितलेली सेवा केली तर त्यातून तुमची पूर्णपणे एक हजार टक्के देत नाही, आता एक लाख पटीने खात्री देऊन सांगते की या तुम्ही सगळ्या संकटातून मुक्त व्हाल. तर आता ती सेवा कशी करायची, कवड्यांची कशा पद्धतीने करायची पहा. तर यासाठी तुमच्याकडे पिवळ्या कवड्या किंवा पांढऱ्या कवड्या दिसतात का बघा.
मी नंतर तुम्हाला दाखवीन बॅक कॅमेऱ्याने. जसं की पिवळ्या जरी कवड्या सात असल्या तरी चालतंय, पाच कवड्या असल्या पांढऱ्या तरी चालते आणि ब्राऊन पाच असल्या तरी चालते. ह्या पांढऱ्या आहेत आणि ह्या ब्राऊन कलरच्या आहेत. ह्यातले कोणतेही एक असले तरी चालते आणि तिन्ही असल्या तरी काहीही हरकत नाही. तिन्ही जरी कवड्या असल्या तर एकदम मस्तच. बघा ह्या साईडला साईडला असं आपण काढून ठेवायच्या आणि त्याची पंचोपचार पूजा करायची. पालत्या ठेवायच्या, म्हणजे जसे की पालता म्हणजे हे असं, हे अशा स्वरूपात असं ठेवायची नाही कवडी कधी, अशा स्वरूपात ठेवायच्या. ह्या ह्या ठेवताना तुम्ही हळदी कुंकू लावायचं. हळदी कुंकू लावताना ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णू प्रियाय नमः, ओम श्री विष्णू प्रियाय नमः. स्वतःला लावून घ्यायचं ते हळदी कुंकू, ओम श्री विष्णू प्रियाय नमः. अशा पद्धतीने तुम्ही हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर काय करायचं, एक ताट घ्यायचं, त्यामध्ये अशा साधारण एक वाटीभर आपले अखंड तांदूळ असावे. हे तांदूळ असे पूर्ण ते ताटभर पसरवायचे आणि त्याच्यावर कवड्या मांडून ठेवायच्या. मी बॅक का कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवणारच आहे, का टेन्शन घेऊ नका. म्हणजे तुमच्या मनातला रुखरुख लागून राहील की कशा पद्धतीने मांडलेली आहे ताईंनी. तर ह्या पद्धतीने मांडायचं आणि ह्या मांडल्यानंतर श्री सुक्त सोळा वेळा, व्यंकटेश स्तोत्रम एकदा, विष्णू नामावली एकदा एकदा करायची, फलश्रुती एकदा म्हणायची. यावेळेस पूर्ण स्त्री स्त्री असाल तुम्ही, ड्रेस घालत असाल तर ओढणी डोक्यावर घेऊन करा. साधारण साडी नेसा. ही साडी लाल भगव्या कलरची किंवा हिरव्या कलरची अंगावर असावी, हातावर भरून अशा बांगड्या असाव्या, लाल पिवळ्या हिरव्या कलरच्या बांगड्या असाव्या, कपाळाला कुंकू लावले गेले असावे, केसे सो केसाचा बुचडा नसावा, केस सोडलेले. बघा अशा पद्धतीने आपल्या ताटात अशा कवड्या ठेवायच्या. जरी तुमच्या पिवळ्या कलरच्या सात असल्या तरी चालते, पाच असल्या तरी चालते, ब्राऊन असाव्याच असं काही नाही, पांढऱ्या असाव्याच असं काही नाही आहे. जर असल्या तर त्या साईडला ठेवू नका, त्याचं पूजन करा. आहेत ह्या मी कुंचम सेवा करते त्यामुळे ह्या आहेत. आपण आपल्याकडे साधारण ह्या तरी असतातच, कारण आपण जर दिवाळीला आपण सात कवड्यांची सेवा करत असतो दीपावली संचमध्ये, माहीत असतं तुम्हाला कवड्यांच्या सेवेचं काय प्राधान्य असतं. परंतु लक्ष्मीचा उद्या जन्माचा काळ आहे, लक्ष्मी घरी येण्याचा काळ असतो, त्याबरोबर कुबेर देवता, इंद्र देवता, चंद्र देवता, साक्षात ब्रह्मांड आपल्या घरी येत असतं. जर केव्हा येतं, आपण जागून सेवा करत असतो तेव्हा येतो. तर ह्या अशा पद्धतीने तांदळामध्ये ठेवून हिची पंचोपचार पूजा करायची. मधोभागी फूल व्हायचं, खडी साखरेचा नाही नैवेद्य फुटाण्याचा इथं ठेवायचा. चणे फुटाणे असतात खातो आपण, ते फुटाण्याचा नैवेद्य ह्याच्यावर ठेवायचा. ह्या स्वरूपातली मांडणी परत एकदा बघा, नंतर मी पर म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जरी पांढऱ्या किंवा पिवळ्या किंवा ब्राऊन असेल मध्यभागी शक्यतो ह्या दोन नसल्या तरी हरकत नाही, पण पिवळ्या ह्या उद्याच्या सेवेला लागतात, पिवळ्या असाव्या अशा पद्धतीने ठेवायच्या. इथं फुल तिला व्हायचं, चणे फुटाण्याचा नैवेद्य दाखवायचा, धूप दीप न सगळं पंचोपचार पूजा करायची. ह्या पूजेचं अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे उद्या, कारण लक्ष्मी माता साक्षात गृहप्रवेश कर.
लक्ष्मी माता गृहप्रवेश करत असते आणि त्यावेळेस जर आपण ही सेवा करत राहिलो तर माता आपल्या घरातून बाहेर कुठेही जात नाही. तुम्ही त्यावेळेस सेवा करताना कोणतीही तिला मागणी मागा, तुमची पूर्ण होते की नाही बघ बघा. मी म्हणत नाही एका रात्रीत आपण करोडपती लखपती होतो, परंतु काही ना काही तरी पण मिळत असते, कारण सेवेला खूप साधारण महत्त्व दिलेलं असतं. प्रत्येक स्वामी सेवेकरीला माहीत असतं की आपली सेवा कधी वाया जात नाही, पण कोजागिरी पौर्णिमेला प्रचंड सेवा करायचा जो काही काळ असतो तो प्रत्येक सेवेकरांनी लक्षात घेतला पाहिजे. आणि ही सेवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, दीर्घ सेवा आहे आणि या सेवेने प्रत्येक सेवेकराला अनुभूती मिळालेली आहे. प्रत्येक सेवेकाला फलश्रुती माहीत आहे. आता सांगते, चौरंग घ्यायचा, चौरंगावर लाल ऐंशी सेंटीमीटर वस्त्र अंथरायचं आणि त्याच्यावर हे आपण जसं मी दाखवलेलं आहे बॅक कॅमेऱ्याने तशा पद्धतीने ह्या कवड्या ठेवायच्या. कवड्याच्या मी सांगितलं पंचोपचार पूजा आणि नैवेद्य हा चणे फुटाण्याचा दाखवायचा. त्यानंतर श्री सूक्त सोळा वेळा, व्यंकटेश स्तोत्र एकदा, श्री लक्ष्मी सहस्त्रनाम सॉरी विष्णू नामावली एकदा आणि तुमच्याकडे लक्ष्मी अष्टकमचं पुस्तक असेल तर एकदा, श्री सूक्ताचं एकदाच फलश्रुती म्हणायची हात जोडून. ह्या साडे अकरा वाजता तुम्ही सेवेला बसणार आहात. बाराच्या आत ह्या सेवा तुमच्या होतात आणि बारानंतर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या ज्या सेवा आहेत आपल्या पूजा विधिवित्तनुसार, जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे त्याची link डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तोही व्हिडिओ पहा. सेवा कुठल्याही राहून देऊ नका. आता ह्या सेवेचं प्राधान्य सांगते तुम्हाला. मी सुरुवातीला सांगितलेलं आहे, तुमच्यावर जो जो प्रसंग असेल त्यातून एकत्र मुक्तता मिळवायची असेल तर तुम्ही ही सेवा करून अनुभव घेणार आहात. स्त्री करणार असाल तर साडी नेसा, केस वगैरे असं सोडू नका, असं क्लिचर लावून डोक्यावर पदर घ्या आणि सेवेला बसा, कारण माता लक्ष्मी येणार आहे. साज शृंगार करून बसा. तुम्हीच एक लक्ष्मी गृहलक्ष्मी आहात, तुमच्यातच माता लक्ष्मी तिचे रूप पाहत असते. तुम्ही जर आळसलेल्या अवस्थेत सेवा करायला जर बसत असाल तर त्या सेवेला काही अर्थ राहत नाही. म्हणून जसे दिवाळी आहे त्या पद्धतीने आपण साज शृंगार करतो तसाच करा उद्यासुद्धा आणि त्या सेवेला बसा. अतिशय महत्त्वाची सेवा असते. आपण जेव्हा खूप ठिकाणी अडकलेलो असतो तेव्हा कसं वाटतं आपल्याला की कुठे जाऊ, कुणाला विचारू, कशातून सेवा घेऊ की ह्या सेवेतून माझी मुक्तता कशी होईल. ही संधी ही वेळ तुमच्यावर येऊन द्यायची नाही, यासाठी तर ही सेवा करायची आहे. आणि या सेवेला फार काही लागत नाही आहे. सात कवड्या असल्या तरी सांगते मी चालतं, पाच कवड्या असल्या तरी चालतं, परंतु त्या पाच कवड्या पिवळ्या असाव्या, कोणत्या कलरच्या नसल्या तरी चालतंय. तुमच्याकडे एक्स्ट्रा असेल तर त्याही पूजनात घ्या. कवड्या म्हणजे लक्ष्मीप्रिय, पार्वतीप्रिय, सरस्वतीप्रिय, एकामुळे सगळ्या देवी घर प्रवेश करतात. तुमच्या सगळ्या तुमच्या घरातील निगेटिव्हिटी तर दूर जाणारच आहे, पण या तीन देव्यांचा वास कायमस्वरूपी राहणार आहे. त्यामुळे तुमच्या घरातील कसलीही वाईट वाईट शक्ती असू दे, वाईट तुम्ही भोग भोगत असाल किंवा तुमच्या घरात पैशाची कमतरता आहे, कुणी करणी बाधा केली आहे, त्या गोष्टी तर राहणारच नाही आहे. तुमची प्रगतीला सुरुवात झाली म्हणून समजा.
कधी तुम्ही साडे अकरा वाजल्यापासून ते एक वाजेपर्यंत जर ह्या पद्धतीने सेवा केल्या, जसं जसं मी व्हिडिओमध्ये सांगितलं तस तशा, तर त्याचा अनुभव तुम्ही निश्चितच शेअर करा, कमेंटद्वारे सांगा. अजून या सेवेची काही शंका असेल तर कमेंटद्वारे विचारा. पण माझ्या ताईनो, बंधो, भगिनीनो, सेवा करा, सेवेला मुखू नका. प्रचंड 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 प्रतिसाद देणारी ही सेवा आहे. प्रचंड सेवेचा अनुभव आलेला आहे, प्रत्येकाने ही अनुभूती घेतलेली आहे. तुम्ही केंद्रात सुद्धा जा विचार. दिवाळीच्या प्रहार काळात आपण कवड्यांची सेवा का करतो? कारण लक्ष्मी येते घरी. दिवाळीच्या लक्ष्मी अमावस्येला आपण म्हणत असतो, खरोखर येते माता लक्ष्मी, सगळीकडे भ्रमण करत असते. त्याच पद्धतीने उद्या कोजागिरीला माता लक्ष्मीचा जन्म उद्धार काळ असतो, माता लक्ष्मीचा आनंदमय काळ असतो. या दिवशी जे काही आपण तिची सेवा करून तिला जर खुश करून कोणते वरदान मागाल तर ते नक्कीच मिळते. त्या दिवशी अक्काबाईही खुश असते, त्यामुळे अक्काबाईला कुठं नर्वस करायचं भागच राहत नाहीये. तिला निघून जायचं कारण सुद्धा मिळतं आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करते. म्हणूनच सांगते, कवड्यांची सेवा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीची सेवा असते. आपल्या घरातून वाईट मार्ग संपलाच म्हणून समजायचं, वाईट भोग संपलेच म्हणून समजायचे. घरात येणारे सगळे दिवस लक्ष्मी प्राप्तीचे असतात. कुबेर देवता सुद्धा घरी वास करतात. म्हणजेच काय तर उद्या भ्रमण कुबेर देवतांचं सुद्धा असतं. माता लक्ष्मीला प्रसन्न केले की कुबेर देवतांना यावंच लागतं आणि कसे येतात ते तुम्हाला माहिती आहे. मग कुठूनही कशी बरकत होते, कारण स्वामी समर्थ महाराजांना अशक्य असे काही नसते, परंतु सेवा सगळ्या केल्या पाहिजेत. तर तुम्ही या सेवा करून अनुभव सांगाल निश्चितच. सांगितलेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या रुजू करते आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.